एवढ्या मोठ्या थाट्यामध्ये सत्कार होतोय ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे पण मित्रांनो साहेबांनी आटपाडीच्या सत्कार सोहळ्यामध्ये सांगितलेलं होतं की आता आपला संघर्ष संपलाय आता आपला संघर्ष संपलाय बद्दल मी एक चार ओळी कविता बोलतो आणि थांबतो आनंदाच आणि हक्काच आनंदाच आणि हक्काच दिवस आता उजाडल दिवस उजाडलं पडळकर साहेबांनी अक्क मार्केट हलवलं पडळकर साहेबांनी अक्क मार्केट हलवलं शिवरायांचा आणि मल्हाररावांचा मावळा तो खरा शिवरायांचा आणि मल्हाररावांचा मावळा तो खरा आईच्या पोटी जन्म हिरा आईच्या पोटी जलमला हिरा जलम वाडी मध्ये एक रोपट उगवलं वाडी मध्ये एक रोपट उगवलं आणि पडळकर साहेबांनी अख मार्केट हलवलं पडळकर साहेबांनी अख मार्केट हलवलं <laughs> मित्रांनो आज आपल्याला आपले, आपले गोपीचंद पडळकर साहेब एवढ्या मोठ्या प्रमाणात सत्कार सोहळा साजरा होतोय त्याबद्दल मी जतकरांचे आभार मानतो आणि जतकरांना मला छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं पुण्यात जाऊन ज्या ठिकाणी जा ना... गारवाचा नगर फिरला होता त्या ठिकाणी सोन्याचा नगर फिरवला आणि स्वराज्य निर्माण केलं त्यांचाच आदर्श घेऊन पडळकर साहेबांनी आठपाडी मधून जत मध्ये आलेत आणि या दुष्काळरूपी राक्षसावर या दुष्का जत मधल्या दुष्काळरूपी राक्ष राक्षसावर साहेब नांगूर फिरवल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री वाटते आणि भविष्यामध्ये या जत मधून सुद्धा सोन्याचा धूर दूर निघाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो मला खात्री वाटते आणि साहेबांना मी एवढीच विनंती करतो साहेब मी आठपाडीहून आलो या जरी घर आकाश घार उडे आकाशी परंतु तिच्या लक्ष तिच्या पिलांपाशी तुम्ही जतचे आमदार आहात आम्हाला आनंद आहे पण आतापर्यंत जसं तुम्ही आठपाडीवर लक्ष ठेवलंय आतापर्यंत जसं तुमचं आमच्यावर लक्ष आहे तसं तिथून उद्या म्हणूनच म्हणतो कार्य त्यानी दमदार आहे कार्य आहे नाही राग आहे म्हणूनच विरोधकांना त्यांचा धाक आहे आतापर्यंत अनेक नेते झाले असतील या जत मध्ये आतापर्यंत अनेक नेते झाले असतील या जत मध्ये पडळकर साहेब त्या सर्वांचा बाप आहेतकर मित्रांनो सत्य नव्हता तरी सत्ता गाजवणारा सत्य नव्हता तरी सत्ता गाजवणारा विरोधकांना प्रस्थापितांना घाम फोडणारा आणि सत्तेत आल्यानंतर सामान्य माणसाच्या मनावर राज्य करणारा आमदार म्हणजे बभूचंद पडळकर साहेब मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि धन्यवाद चंद धन्यवाद एक स्फुरंदायी भाषण या निमित्तानं आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळालं